पिंपळवंडी हे आमदार ग्राम आहे. सध्या मी विद्यमान आमदार पिंपळवंडी आणि तालुका जुन्नर विधानसभा किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभेचा आमदार आहे. परंतु मूळ गाव पिंपळवंडी असल्यामुळे ह्या गावाला सर्वप्रथम आमदारकी तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये ज्यांना ज्यांच्यामुळे मिळाली ते दश कैलास दशरथरावजी काकडे यांचे सुपुत्र आदरणीय रमणशेठ काकडे यांचं आपल्यामधून जाणं झालं. त्यांना खूप मोठ्या पद्धतीने खरं तर डायबिटीस होता, म्हणजे मधुमेह होता आणि फार तसं अजूनही ते खूप दहा बारा वर्ष जगले असते, परंतु आजारपणाच्या निमित्त ठरलं आणि रमण शेठ आपल्यामध्ये राहिलेलं नाही. रमण शेठच्या जाण्यानं दुःख तर आहे, पण एक पोकळी आमच्या गावामध्ये तयार झाली आहे. अतिशय धारिष्ट आणि स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्याच काळामध्ये आम्हाला तंटामुक्तीचा मोठा पुरस्कार भेटला. त्या पुरस्काराचे पैसे सुद्धा आमच्या गावाला भेटले, ते रमण शेठच्या स्वभाव स्वभावामुळे मिळाले. आणि तंटाच गावामध्ये त्यांच्या तंटामुक्तीच्या काळामध्ये ठेवला नाही. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला आणि कर्तव्याला मी तालुक्याचा आमदार या नात्याने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांना परमेश्वराने उचित जागा द्यावी ही सद्भावना व्यक्त करतो.